संरक्षण मंत्री आदित्य ठाकरे, अर्थमंत्री सुप्रियाताई, राष्ट्रपती शरद पवार अशा पोस्ट पडतायत.
पडू द्या.
म्हणजे भाजप हरल्यानंतर जे सरकार आलं तर पंतप्रधान उद्धव ठाकरे होतील अशा हा, म्हणजे
काय नाही होणार. महाराष्ट्राला जर नेतृत्वाची संधी मिळाली तर त्याचं स्वागत केलं पाहिजे आपण सगळ्यांनी.
सोशल मीडिया
पण उद्धव ठाकरे हे पंतप्रधान पदाचे उमेदवार इंडिया आघाडीचे आहेत असं मानायला हरकत नाही.
आहेत का हे म्हणणार नाही, पण का असू नये असा माझा प्रश्न आहे. अर्थात इंडिया आघाडीमध्ये एकत्र बसून निर्णय घेतले जाते.
पण शेवटी
पण जर महाराष्ट्राला नेतृत्व करण्याची संधी मिळाली, आम्ही अनेक वर्ष शरद पवार साहेबांकडे अपेक्षेने पाहत होतो की कधीतरी शरद पवार साहेब या देशाचं नेतृत्व करतील, पण अंतर्गत राजकारणामुळे, या देशातल्या इतर काही बाबींमुळे शरद पवारांसारखा उमदा नेता, अभ्यासू नेता, त्यांचं कर्तृत्व असताना सुद्धा त्यांना ती संधी मिळाली नाही, याचं आम्हाला वाईट वाटतं. आणि जर उद्धव ठाकरे साहेबांना ही संधी मिळाली तर शरद पवार यांच्यासह देशातले अनेक प्रमुख नेते उद्धव ठाकरे यांना पसंती देतील. का देणार नाही?
नाही, पण साहेब,
एक उमदा चेहरा आहे, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून उत्तम काम केलेलं आहे, कोरोना काळामध्ये एक राज्य सांभाळलेलं आहे, हा भूमिका ही सगळ्यांना सामावून घेणारे, एकत्र घेऊन जाणारे आहे. या देशाला आज अशा प्रकारच्या सर्वसमावेशक नेतृत्वाची गरज आहे असं जर मी सांगितलं तर त्यात चुकीचं नाही. अर्थात मी हे माझं मत सांगतो.